हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप स्वागत आहे. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला युजफुल ठरेल, महत्त्व आणि खूप महत्त्वाचा आणि म्हणजेच आपल्या घरातल्या काही आपल्या हेल्थच्या रिलेटेड काही गोष्टी आहे ज्या मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत जा. आणि बऱ्याच जणांचं असंही म्हणणं आहे की तेच तेच घरातल्या गोष्टी दाखवते, क्लिनिंग असो, झाडं असो, किंवा आता जर डेली ब्लॉग असेल आणि मी जर हाऊसवाईफ असेल तर घरातल्याच गोष्टींशी रिलेटेड माझे ब्लॉग्स येतील. आणि त्याही आपल्याला म्हणजे जर तुम्ही आपल्या घरातल्या माणसांना आपण जे घरात काही करत आहोत त्याही गोष्टी तुमच्या उपयोगातच पडतील, अशाच गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करत असते. असो, आता मी बनवत आहे या ठिकाणी upma आणि तोही मोकळा सुटसुटीत होण्यासाठी मस्त असे टिप्स देते. आणि या ठिकाणी ना जाड रवा जो सम्राटचा मिळतो उपम्यासाठी, तो जाड रवा छान मी फ्राय करून घेतला आहे तुपामध्ये. फ्राय म्हणजे छान असा भाजून घ्यायचा मस्त असा म्हणजे त्याला थोडासा रंग बदलेपर्यंत, म्हणजे तो चिकट होत नाही आणि मोकळा होतो. त्यानंतर कढई घ्यायची, त्यामध्ये तेल, जिरं, मोहरीची फोडणी, कांदा घालायचा. कांदा परतल्यानंतर त्यामध्ये हिरवी मिरची आणि टोमॅटो. टोमॅटो ऑप्शनल आहे पण घातल्यानंतर छान लागतो. त्यानंतर कोथिंबीर घालायची. यामध्ये ना तुम्ही शेंगदाणे आणि हळद देखील घालू शकतात, पण आम्ही जास्त करून व्हाईट करत असते तो की दिसायलाही छान आणि छान लागतो आणि हळदीमुळे थोडीशी टेस्ट बदलते, तोही छान लागतो. पण आज जो तुमच्यासोबत upma शेअर करते, जो आपण upma म्हणजे उपीटही बरेच लोक म्हणतात, जो की आपण नाश्ता सेंटरवरती खातो त्या पद्धतीचा अगदी मोकळा सुटसुटीत पाणी घातलेलं आहे, मीठ घातलं, छान उकळी आली की त्यामध्ये आपण रवा घालायचा आहे आणि रवा छान मिक्स करून घ्यायचा आणि पुन्हा झाकण ठेवायचं, जेणेकरून ना तो रवा मस्त असा शिजतो. पाण्याचा अंदाज घ्यायचा, एक वाटी रवा असेल तर 2 वाटी पाणी घालायचं अशा पद्धतीने. पण मला नेहमीचा अंदाज आलाय त्यामुळे मी अंदाजे घातला. तर बघू शकतात 5 मिनिटांमध्ये रवा मस्त असा फुलून वरती आलाय आणि मग मस्त असा मोकळा सुटसुटीत आपला या ठिकाणी upma रेडी झालेला आहे. तर मस्त अशी तुम्ही बारीक शेव असेल तर ती घालू शकतात, लिंबू सोबत मस्त सर्व करा. त्यानंतर सकाळी सकाळी सगळं किचनवरती पसारा आणि भरपूर असं सगळं चालू असतानाच मोटर फिल्टरची बिघडलेली आणि त्यामुळे ते रिपेअर करणारे आले होते. तर मोटर पूर्ण खराब होऊन त्यातून आणि त्यातले त्यात ना फिल्टर बिघडलं की मुलांना पाण्याचा बदल होतो आणि तेही आजारी पडतात. त्यामुळे पहिली यावेळेस म्हणजे कधीही फिल्टर बिघडलं ना की पहिले आम्ही बोलवून घेतो आणि ते मेन काम करून घेत असतो. त्यानंतर निघालो होतो यांच्या एका मित्राच्या घरी, जे की शेतकरी आहे आणि आम्हाला रामफळ घ्यायला त्यांनी आणि द्राक्ष खायलाच बोलवलेलं होतं. सो असं बोलवत असतात आणि खूप दिवस झाले ना, तर आम्हाला जायचंही होतं. मग आज निघालो आणि या ठिकाणी ना एवढं छान शेती वगैरे बघू शकतात, गहू असं काही ना काही आणि खूप जास्त प्रमाणात द्राक्ष आणि गहूच या ठिकाणी दिसत होते. आणि म्हटलं चला, गेल्या गेल्या ना त्यांचं मस्त असं गावाकडचं घर आणि एकदम घराच्या वरती हे रामफळ लागलेले होते. तर आम्ही ते तोडले. झाडाखाली छान असं बसायला जागा, मस्त असा वेळ गेला. तिथे काही शूट केलं नाही. त्यानंतर येताना टरबूज, रामफळ, आपले जे काही फ्रुट्स आहेत ते आणि लस्सी आणली होती, लस्सी एन्जॉय केली. आणि त्यानंतर घरातली कामं पेंडिंग होती तीही करायला घेतली. त्यामुळे तो पुढे व्लॉग कंटिन्यू केलाच नाही.
हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. कालचा ब्लॉग आपला अर्धा राहिला आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी हा ब्लॉग चालू केलेला आहे. तर काल आम्ही गेलो होतो एका ठिकाणी आणि त्या ठिकाणी बराच वेळ लागला. थोडंसं काहीतरी मी तुमच्यासोबत शेअर केलं आहे आणि त्यामुळे कालचा ब्लॉग तर टाकायला जमलंच नाही. आजच्या ब्लॉगला पुढे सुरुवात करत आहे आणि आजच्या ब्लॉगला थोड्याशा काही गोष्टी आहे ज्या तुमच्यासोबत शेअर करते, तर व्हिडिओ नक्की बघत राहा.
त्यानंतर ना एक महत्त्वाचा गोष्ट अशी की किचनवरती आपण जे वाईप्स तर यूज करतो, पण बाकीच्या काही गोष्टींसाठी आपण नॅपकिन यूज करत असतो आणि ते खूप खराब होतात, तेलकट होतात आणि आपण धुतले तरी ना तर ते असे सॉफ्ट लागत नाही, कडक होऊन जातात. तर त्यासाठी ना या ठिकाणी मी एका पातेल्यात पाणी घेतलं, ते गरम होण्यासाठी ठेवले, त्यामध्ये घातलंय विनेगर आणि कुठलीही निरमा पावडर तुम्ही जी यूज करत असाल ती घालायची आहे. आणि त्यानंतर एक चमचा आपला बेकिंग सोडा म्हणजे खाण्याचा जो सोडा असतो ना तो घालायचा. पाणीला छान उकळी येऊ द्यायची आणि त्यामध्ये हे कपडे घालून ठेवायचे. कडक असं पाणी झालं पाहिजे आणि त्या पाण्यात हे कपडे बघू शकतात किती खराब आहे, कारण की या कपड्याने ना ते फिल्टर पण पुसलेलं होतं, त्यामुळे ते जरा जास्तच खराब दिसतंय. आणि हे नॅपकिन आहे ना ते असेच अर्धा तासासाठी त्या पाण्यात ठेवायचे. आता अर्धा तास झालाय, बघू शकतात पाण्याचा कलर बदललेला आहे आणि आता हे नॅपकिन छान असे घासून काढायचे. घासल्यानंतर बघू शकतात बऱ्यापैकी ते निघालेले आहे. आता ते जास्तच खराब होते, त्यामुळे 1 ते 2 वेळा ते धुतले की छान निघतात. त्यानंतर हे DIY करते बरेच दिवसापासून, जे थोडं थोडंच होत आहे, पण आज पुन्हा घेऊन बसले. आणि शिवांशमुळे ना जमेल असंच नाही आणि काही गोष्टी की मुलांसमोर त्या करता येत नाही, कारण की तितकाच नाश करतात त्या गोष्टींचा. पण मग यावेळेस मी काय केलं, त्यालाही दुसरे कलर दिले आणि तोही त्या कलरसोबत खेळत होता. तर असं कधी कधी होतं ना की ज्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत त्या नाही होऊ शकत, शक्य होत नाही. आपण कितीही प्रयत्न केला, कितीही काही केलं. आता जेव्हा जेव्हा कधी हे केलेलं आहे ना तुम्हाला ते पुढच्या काही ब्लॉगमध्ये दिसेल. ते मी सकाळी उठून केलेले, जेव्हा मुलं झोपलेली असतात त्यावेळेस त्यांच्या नकळत या गोष्टी केलेल्या आहेत. त्यामुळे आपल्याला असं वाटतं की करायला किती सोपं आहे आणि दिवसभर काय काम आवरल्यावर करू शकतो, पण तसं नाही आहे. कारण की करायला गेलं एकतर मुलं वेगळाच त्रास देतात आणि जी चांगली होणारी गोष्ट आहे ना ती खराब करून टाकतात. आता प्रत्येकाचेच मुलं तसे असतील असं नाही. माझा मुलगा लहान आहे आणि तो त्रास देतो, प्रत्येक गोष्ट त्याला समजेलच असं नाही, त्यामुळे त्यांच्या कलेने देखील कधी कधी घ्यावं लागतं. तर असं काहीसं करत होते आणि बासही होतं. आता काल जिकडे गेले ना तर बऱ्याच जणांना माहीत नाही आहे की मी व्लॉग करते किंवा माझा व्लॉग यूट्यूबला चॅनल आहे. आणि माझं असं आहे ना की जोपर्यंत आपलं चॅनल मॉनिटाईज होत नाही ना तोपर्यंत लोकांना सांगायचं नाही. जेव्हा आपण काहीतरी मिळवतो त्याच वेळेस म्हणजे आपल्या जवळच्या लोकांना, कारण की जवळच्या लोकांचं असं असतं ना खूप म्हणजे आपल्या दुसऱ्यांबद्दल त्यांचं निगेटिव्ह मत असतं की काहीही करतात, काही मिळेल की नाही मिळेल, काहीही दाखवतात. आणि त्यामुळे ना जेव्हा आपल्याला कधीतरी काहीतरी मिळेल त्यानंतरच ती गोष्ट सगळ्यांसमोर आणायची. त्यामुळे मी बाकी घर सोडून जर ऑदर कुठे गेले ना तर जास्त ब्लॉग बनवत नाही. आणि त्यामुळेच तुम्हाला असं वाटत असेल की बाहेर जाते मग बाहेरचे ब्लॉग येत नाही वगैरे असं.
बघू शकता शिवांश कसा त्रास देतो आणि त्यामुळेच मी हे काही जे काही कलर वगैरे काही क्राफ्टच्या गोष्टी करायच्या असतात ना त्या करत नाही. त्याचं कारण आहे मध्ये लुडबुड होते, वस्तू खराब होते आणि मग खराब होण्यापेक्षा ना मग मी ठेवून देते आणि त्यामुळे वेळ भेटत नाही. तरीही मी आज म्हटलं की नाही आज करूया करूया आणि त्यामुळे आज करायला बसले तर त्याची एवढी लुडबुड चालू आहे. मला वाटत नाही की होईल, पण बघूया, प्रयत्न करते, जसं होईल तसं होईल.
तो कलर अशा पद्धतीने छान देऊन झालेला आहे आणि याचं पुढे काय होणार ते पण दाखवते. त्यानंतर ना आपले जे केस गळतात किंवा खूप केस विरळ झाले, तिथं आपल्याला वाटतंय की टक्कल पडतंय, अशा ठिकाणी ना हे रोजमेरीचे जे पानं असतात ना, पत्ती, ही कुठेही तुम्हाला मिळून जाईल, आता सगळीकडेच मिळते. याचा हे ना मी एका पातेल्यात पाणी घातलं आणि छान उकळवून घ्यायचं आहे. उकळल्यानंतर थंड करून घ्यायचं आणि बघू शकता छान उकळलंय. थंड झाल्यानंतर नाही त्यासोबतच स्प्रेची बॉटल मिळते. याची लिंक मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल, कारण की हे जे आहे ना मी मिशोवरनं मागवलेलं होतं. आणि हे जे आपण पाणी जे बनवणार आहोत ते थंड करून बॉटलमध्ये भरायचं आणि 10 दिवसांसाठीच बनवायचं, जास्तीचं पाणी बनवून ठेवायचं नाही. तर हे बरोबर 10 दिवस ज्या ठिकाणी केस विरळ आहेत ना त्या ठिकाणी स्कॅल्पला लावायचं आणि कसं काय करायचं.